बहुतेक लोक जगाकडे बघतात ते बाह्यरूपाने, कोण कसा दिसतो, कोण कुठल्या घरात जन्माला, त्याची जात काय, त्याचं कुळ काय. पण तुकाराम महाराज म्हणतात, मनाचा रंग सांगतो, आत्म्याचा वास सांगतो, बाहेरचा देखावा काहीच सांगत नाही. आजचा अभंग म्हणजे एका आरशासारखा आहे. हा आरसा बाहेरचा चेहरा नाही दाखवत, तो आपला असुरी स्वभाव, निष्ठुरता, कठोरपणा आणि पाखंड, अहंकार यात सगळं प्रकट करतो. आणि आपण प्रामाणिकपणे या आरशात बघायला तयार झालो तर परिवर्तन इतकं खोल घडू शकतं की सात वेळा नव्हे तर कोटी वेळा घडू शकतो. जर तुम्हाला संत तुकाराम महाराजांचा अभंग, त्यांच्या वाणीतलं तत्त्वज्ञान, मन बदलणारं सत्य समजून घ्यायचं असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण पर पुढच्या प्रत्येक व्हिडिओत आपण अशाच गूढ ओव्या ओव्या किंवा अभंग उलगडत जाणार आहोत. आता पहिल्यांदा अभंग ऐकूया. असुरी स्वभाव निर्दय अंतर मानसी निष्ठुर अतिवादी यती कुळ यदि येथे असे अप्रमाण गुणाचे कारण असे अंगी. काळे कुठे पितळ सोने शुद्ध रंग अंगाचे अंगी साक्षी देते तुका म्हणे बरी जातसवे भेटावे नवनीत कोटी सातविले. असुरी स्वभाव म्हणजे दानव, राक्षस यांच्याबद्दल आपण पुराणात वाचतो, पण तुकाराम महाराज सांगतात दानव बाहेर नसतो, तो आपल्याच अंतर्मनात जन्मतो. कधी? जेव्हा मनाचा दरवाजा बंद होतो, जेव्हा करुणा संपत नाही, जेव्हा दुसऱ्याच्या वेदनेतून आपण दूर फिरतो, तेव्हा जेव्हा मला काय अशा वृत्तीने आपण जगतो. निर्दयी अंतर हे शब्द तीरासारखे आहेत, कारण निर्दयता हे बाहेर दिसत नाही, ती आवाजात नाही, वागण्यात नाही, ती मनाच्या खोल दालनात असते. कधी कधी आपण स्व स्वतःला ती कळत नाही. मानसी निष्ठुर अतिवादी म्हणजेच मन अतिवादी बनतं, अत्यंत टोकाचं किंवा काळ किंवा पांढरं किंवा पूर्ण बरोबर किंवा पूर्ण चुकीचे. जेव्हा मा एखादा माणूस म्हणतो मीच बरोबर, जेव्हा तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात अतिवाद सुरू झाला. हा अतिवाद हळूहळू असुरी गुण जन्माला घालतो. ही ओळ आपल्याला एकच विचार देते, मन करुणेनं भिजवले तर देवपणा, मन निष्ठुर झालं की दानवपणा. यती कुळ येथे असे अपप्रमाण गुणाचे कारण असे अंगी. ही ओळ भन्नाट आहे. इथे तुकाराम महाराज थेट समाजाच्या चेहऱ्यावर आरसा धरतात. ते म्हणतात कुळ, जात, वंश, घराणं याला काहीच मूल्य नाही, गुण पाहिला जातो तो गुण. अप्रमाण म्हणजे अविश्वसनीय. कोणत्याही जातीतल्या काळा कुळाला आपण वर खाली म्हणतो ते चुकीचं आहे, कारण गुण, संस्कार, सत्यता, प्रेम हे आत्म्यातून निर्माण होणार व निर्माण होतात, रक्तातून नाही. खरं तर ही ओळ आधुनिक काळातील सर्व डिव्हिजनला थेट उत्तर देते. तुकाराम महाराज म्हणतात जात श्रेष्ठ नाही, गुण श्रेष्ठ आहेत. माणसाकडे करुणा असेल, धैर्य असेल, संयम असेल, सेवा वृत्ती असेल तर त्यांचं कुळ कोणतंही असो, तो देवपुत्र आहे. आणि जर मन निष्ठुर असेल, क्रूर असेल तर ते कुळ अप्रमाण ठरतं. म्हणून ज्या त्यांचं कुळ सांगून काही उपयोग नाही, कारण अंगावर गुण दिसत नाही.
काळे कुठे पितळ सोने शुद्ध रंग अंगाचे अंग साक्षी देत. ही ओळ म्हणजे आध्यात्मिक केमिस्ट्री. सोने पितळात मिसळलं तरी सोने चमकतंच, त्याचा शुद्ध रंग लपून राहत नाही. मनुष्यही तसाच. तो कोणत्या घरात जन्मला, कोणत्या परिस्थितीत वाढला, त्याला किती संधी मिळाली यापेक्षा त्याचं मन किती शुद्ध आहे हे महत्त्वाचं. तुकामा तुकाराम तुकाराम महाराज म्हणतात, अंगाचे अंग साक्ष देतं म्हणजे व्यक्तीचा स्वभाव, त्याचं वागणं, त्याची भाषा, त्याची नजर, हे सगळं त्याच्या अंतरात्म्याचा शुद्ध रंग दाखवतो. कितीही दिखाऊ भक्ती केली, आत शुद्धता नसेल तर त्या रंगाला लपवता येत नाही. तुका म्हणे बरी जातीसव भेटी नवनीत कोटी सातविली. इथे तुकाराम महाराज सुंदर निष्कर्ष देतात. जातीसव भेटी म्हणजे कोणते कुळ, कोणती जात, कोणता वंश या गोष्टींना आध्यात्मिक मूल्य नाही. भेट चांगली हवी मनाची, आत्म्याची. नवनीत कोटी सातविले. नवनीत म्हणजे लोणी, शुद्ध, मऊ, हलकं. तुकाराम महाराज म्हणतात, माणूस गुणांनी शुद्ध असेल तर सातत्याने त्या शुद्धतेने कोटी लोणी काढल्यासारखी निर्मळता निर निर्माण होते. ही ओळ सांगते, मन शुद्ध असेल तर जात, घराणं यांना किंमत नाही, कारण मनातून लोण्यासारखा देव निघतो. तर काय शिकवलं या अभंगाने? मनात असुरी स्वभाव नको, अतिवाद नको, निष्ठुरता नको, बाहेरची जात, वंश, रूप पाहू नको. गुण महत्वाचे आहेत, करुणा, सेवाभाव, नम्रता, सत्य. आतला शुद्ध रंग बाहेर दिसतो. आपलं मन सोने आहे हे पितळ हे आपल्याच वागण्यातून समजतं. हा अभंग म्हणजे एक स्वतःचा परीक्षण करण्याचा दिवा आहे, दररोज लावायला हवा. जर तुम्ही मन शुद्ध करण्याचा, स्वभाव परावर्तित करण्याचा आणि संत तुकाराम महाराजांच्या वाणीने आयुष्य बदलण्याचा संकल्प केला तर हा व्हिडिओ लाईक करा. अशा खोल आध्यात्मिक गाभ्याच्या अभंगासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये लिहा जय हरी विठ्ठल.